काही माहिती असेल त्यांनी खऱ्या अर्थानं पोलिसांना द्यावी, परंतु अशा प्रकारे त्यांनी जो काही आरोप केलेला आहे निश्चित तो गांभीर्याने सरकारही घेतं. नाही बघा, आता ह्या सगळ्या भेटी होणं साहजिक आहे. एक दुःखद घटना घरात त्या कुटुंबात घडलेली आहे. हे कुटुंब नेहमीच एकत्र येत असतात, दिवाळीच्या टायमाला एकत्र येत असतात, तसं दुःखाच्या टायमाला एकत्र आलं तर त्याच्यावर वाद होण्याचं काही कारण नाही आहे. आणि त्यांनी दोघांनीही स्पष्ट केलं की आमचं त्या ठिकाणी कोणत्याही राजकारणावर चर्चा झालेली नाही, तर ही कौटुंबिक भेट आहे. कौटुंबिक भेटीमध्ये अजितदादाचा पुतळा कुठं असावा, काय असावा या बाबतीतच चर्चा झाली. म्हणून आता याच्यावर आपण शंका उपस्थित करणं मला वाटतं ते योग्य पण नाही.
उद्या मतदान होणार आहे, सगळ्याच पक्ष आपापली ताकद दाखवण्याचा विचार करताय, काय सांगाल, काय चित्र दिसतंय जिल्हा परिषद?
जिल्हा परिषदेमध्ये शिवसेनेने पूर्ण ताकदीनिशी ही निवडणूक लढवलेली आहे, परंतु मला वाटतं उद्या जे काही मतदान होईल त्यामध्ये महायुतीचा भगवा हा जिल्हा परिषदेवर निश्चित फडकेल अशी मला खात्री आहे.
बरं. अ, बिट्स अ, हॉटेलच्या प्रकरणामध्ये अ, नव्यानं समिती नेमलेली आहे आणि आता विभागीय आयुक्त या सगळ्या प्रकरणाची चौकशी करणार आहेत.
आतापर्यंत जिल्हाधिकारी समिती चौकशी करते.
आठ जणांची समिती आहे.
नेम समिती नेमली काही गैर नाही आहे, त्यात जे काही इलिगल असेल त्याची चौकशी झाली पाहिजे, विभागीय आयुक्तांनी त्याची चौकशी केली पाहिजे, जो दोषी आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. म्हणून मला त्याच्याबद्दल कोणतीही हे नाही, चौकशी समितीने त्यांचं त्यांचं काम करावं आणि योग्य तो निर्णय त्याच्यात घ्या घेतला पाहिजे. अशा प्रकारे जर त्यात काही चुकीचं घडलं असेल तर ते सर्वांसमोर येईल पण, आणि जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल.
म्हणजे पक्षाचे नेते रामदास कदम यांनी एक आरोप केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की अजित पवार गेल्यानंतर सुनील तटकरे यांनी दरेक्ष राजकारण केलं. शरद पवार यांना शह देण्यासाठी सुनील तटकरे यांनी वहिनींना शपथ घ्यायला लावली. रामदास कदम.
आता त्यावर वारंवार भाष्य करणं मला वाटतं योग्य नाही. जो काही अजितदादाच्या जाण्यानंतर जो काही प्रकार घडलेला आहे हा महाराष्ट्राने पाहिलेला आहे, म्हणून आता वारंवार त्या गोष्टीला छेडणे म्हणजे दादाचा जाण्याचं दुःख कमी आणि इतर बाबीवर लक्ष जास्त असा एकंदरीत प्रकार होत चाललाय. म्हणून आम्ही आता त्याच्यावर भाष्य करणं करणारच नाही.
तर याला लागून एक प्रश्न आहे. भास्कर जाधवांनी जे रामदास कदम यांच्यावर टीका केली, रामदास कदम बाहेर नाही तर मांजर आहे असं म्हणतात.
ते तर ते भास्कर जाधव आणि रामदास भाईचं प्रेम सगळ्या महाराष्ट्राला माहिती, त्या प्रेमाखातर एकमेकावर असे वाक्यप्रचार होत असतात, त्याची दखल कोणी घेत नाही.
निधी मिळणार हा विचार करून मतदान करा, नितेश राणेंचं सभेतलं वक्तव्य. निधी देण्याचे सगळे अधिकार मुख्यमंत्र्यांकडे आहे, विसरू नका. नितेश राणे.
त्यामुळे निधी देण्याचा अधिकार तर मुख्यमंत्र्याचा आहेच, परंतु त्यांनी वक्तव्य त्यांच्या भागामध्ये कशाच्या आधारावर केलं याची कल्पना नाही. अखेरला सत्ता ही युतीची आहे आणि युतीचे लोक हे निधी वाटप करताना जो सत्ताधारी असेल त्याला थोडंसं सैल हात सोडतात, हा अनुभव आहे. त्या अनुभवाच्या आधारे त्यांनी केलेलं वाक्य आहे.
तुम्ही तुम्ही पण म्हटलात की शपथविधीबद्दल पवार यांच्या अजित पवार यांच्या मिसेसच्या शपथविधीबद्दल तुम्ही काही गडबड केली म्हटली, त्यानंतर उदय सामंत म्हटले. तुमच्या पक्षाची भूमिका आहे काही की ह्या अशा पद्धतीने तुमचे सगळे नेते त्या टीका करतात?
नाही बघ, दुःखद घटना घडली ना तर इतक्या लागोलाग शपथविधी होणं हे सर्वसामान्य माणसाला पटलेलं नाहीये. म्हणून मी त्यावेळेला ते केलेलं, माझी भावना जी होती ती मी व्यक्त केली. त्यात काय कोणाचा गैरसमज होत असेल तर त्याबद्दल मला काही देणे घेणे नाही, परंतु जनभावना ज्याला म्हणतात ती मांडायचा आम्ही प्रयत्न करतो.
अ, याला जोडून एक प्रश्न आहे. अ, अ, अजित पवारांचा जो अपघात झालाय त्याच्यात आता सीआयडी देखील इन्व्हॉल्व्ह झाली आहे, चौकशी करते आणि त्या दिवशीचा बारामतीचा जो संपूर्ण दौरा होता त्या दौऱ्याची चौकशी अजित पवारांचे जे खासगी सचिव आहेत त्यांची चौकशी आता सुरू झाली आहे, त्या पूर्ण दौऱ्याची.
सीआयडी त्यात इन्व्हॉल्व्ह झालेली आहे, इतर यंत्रणा त्यात इन्व्हॉल्व्ह झालेल्या आहेत, ब्लॅक बॉक्स जो ज्याला म्हणतात तो सापडलेला आहे. आता हा सगळा चौकशी मला वाटतं जलद गतीने होईल आणि ही चौकशी व्हावी असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. म्हणून आता ही चौकशी किती जलद गतीने होतील याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल आणि त्या त्याच्यात जर काही जर असं काही दिसलं तर निश्चितच सरकार त्याच्यावर कारवाई करेल.
संजय राऊतांनी सांगावं की शरद पवार एनडीए मध्ये जाणार होते की नाही, आम्हाला एनडीए मध्ये जायचं होतं हे म्हटलं आहे सुनील तटकरेंनी. ज्यावेळेस त्यांना हे आपले संजय राऊत म्हणाले की काही लोकांना शरद पवारांनीच मोठे केलं आणि ते त्यांना सल्ले द्यायला लागले म्हणून हा गौप्यस्फोट केला त्यांनी की एनडीए मध्ये जायचं, शरद पवारही येणार होते, तुम्हीच खरं सांगा.
एनडीए मध्ये येणार येण्यासाठी आताच नाही, मागे बावीस बावीस साली सुद्धा दोन हजार बावीस मध्ये सुद्धा त्यांनी हा प्रयत्न केला होता, हे नाकारता येत नाही आणि त्याच्यावर सुद्धा चर्चा झाल्या होत्या. कोणती खाते घ्यायची, कोणती खाते नाही घ्यायची इथपर्यंत सुद्धा सगळ्या चर्चा घडल्या होत्या. हे त्या काळाचं असलेलं गणित होतं. परंतु आता या मधल्या काळामध्ये त्यांच्या चर्चा झाल्या की नाही झाल्या, झाल्या तर कशाच्या आधारावर झाल्यात याबाबतचं आणखी जोपर्यंत स्पष्टीकरण शरद पवार साहेबांकडून येत नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं मला वाटतं उचित नाही.
संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये आज अर्ज भरायची शेवटची तारीख आहे. शिवसेना सत्तेत असेल की शिवसेनेची भूमिका काय आहे? उपमहापौर पद मिळणार आहे, जसं तुम्ही मुंबईमध्ये सत्तेचा वाटा दिला तसं इथं तुम्हाला मिळणार आहे का आणि तुमची अपेक्षा काय?
ठाण्यात दिलं, कल्याण डोंबिवलीत दिलं.
या ठिकाणी भाजपचे बहुसंख्य नगरसेवक निवडून आले, महापौर भाजपचा होईल. उपमहापौराबद्दल जे वारंवार शंका व्यक्त होते, परंतु आता उपमहापौर हा शिवसेनेचा होईल.
आणि त्याबद्दलची चर्चा ही काही वेळानंतर स्थानिक अतुल सावे आहेत, आमचे पारकर आहेत, त्यांच्यात ती होईल आणि त्याच्यानंतर वरिष्ठ पातळीवरून त्याच्या नावाची घोषणा होईल.
दादाच्या निधनानंतर शरद पवार आणि दादाच्या कुटुंब यांच्या भेटी वाढल्या. चार फेब्रुवारी त्यांची तीन बैठका झाल्या आणि या भेटीमागे त्यांचे दोन एप्रिलचं कनेक्शन काय असा सवाल उपस्थित केला.
हे बघा, आता हे सगळ्या भेटी होणं साहजिक आहे. एक दुःखद घटना घरात त्या कुटुंबात घडलेली आहे. हे कुटुंब नेहमीच एकत्र येत असतात, दिवाळीच्या टायमाला एकत्र येतात, तसं दुःखाच्या टायमाला एकत्र आलं तर त्याच्यावर वाद होण्याचे काही कारण नाही आहे. आणि त्यांनी दोघांनीही स्पष्ट केलं की आमचं त्या ठिकाणी कोणत्याही राजकारणावर चर्चा झालेली नाही, तर ही कौटुंबिक भेट आहे. कौटुंबिक भेटीमध्ये अजितदादाचा पुतळा कुठं असावा, काय असावा या बाबतीतच चर्चा झाली. म्हणून आता याच्यावर आपण शंका उपस्थित करणं मला वाटतं ते योग्य पण नाही.
आता रोहित पवार असं म्हणतात की विमानात काय घडलं हे नऊ तारखेनंतर सांगा.
मग जर रोहित पवारकडे काही असेल, त्या आधारावर तो बोलत असेल तर नऊ तारखेपर्यंत आपण वाट पाहिली पाहिजे.
अंजली दमानिया यांनी या सगळ्या संदर्भात आरोप केले आहेत की पार्थ पवार, त्यानंतर दुसऱ्या तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनी हा घातपात घडवून आणला.
त्यांच्याकडे काही माहिती असेल त्यांनी खऱ्या अर्थानं पोलिसांना द्यावी, परंतु अशा प्रकारे त्यांनी जो काही आरोप केलेला आहे निश्चित तो गांभीर्याने सरकारही घेतं आणि त्याच्यामध्ये काही तथ्य असेल तर ते तपासतं सुद्धा. म्हणून मुख्यमंत्री साहेब याची दखल घेतील आणि त्याचे तपासही त्या दिशेने करतील.
कायदेशीर प्रक्रियेनुसार अंजली दमानिया यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याच्या तयारीत देखील राष्ट्रवादी आहे या वक्तव्यावरून जे आरोप त्यांनी केले.
आता हे आरोप प्रत्यारोप होतील, जर बिनबुडाचे आरोप केले तर प्रत्येकाला अधिकार आहे त्यांच्या विरोधात बोलायचा, म्हणून ते बोलतीलही. म्हणून त्यांनी काही वेगळं काही असं काही मांडलेलं नाही. जर पुरावे असतील तर त्यांनी दिले पाहिजे, नसता मग ते कायदेशीर कारवाईला समोर गेलं पाहिजे.
पुणे विद्यापीठाने एक निर्णय घेतलाय, कुंभमेळ्यात योगदान देणाऱ्या विद्यार्थ्यांना ते मार्क देणार आहे, म्हणजे श्रेय श्रेयांक म्हणतात त्याला, ते देणार आहे. यावर आता आठवते त्याला प्रश्न विचारला जातो की शिक्षणाचं धार्मिकीकरण करण्याचा प्रयत्न का करताय, आणि मग जर असं असेल तर पंढरपूरची वारी आणि चैत्यभूमी इथे जी मुलं योगदान देतात त्यांनाही मार्क देणार.
नाही, मुळामध्ये अशा प्रकारचे मार्क देणं हे माझ्या मते तरी योग्य नाही आहे. धार्मिक कोणताही स उत्सव असो किंवा धार्मिक कोणताही जाती धर्माचा असा मोठा सण असो, त्याच्यामध्ये सहभाग घेतल्यानंतर मार्क देणं मला वाटतं शिक्षण क्षेत्रासाठी योग्य नाही.
नाना पटोले असं म्हणतात की विधानसभा अधिवेशनात पार्थ पवार प्रकरणात सरकारला जाब विचारणार. विधानसभा अधिवेशनात पार्थ पवार प्रकरणात सरकारला जाब विचारणार असं नाना पटोले म्हणतात.
अधिवेशन चालू होईल त्या टायमाला सगळं जाब विचारतील, त्यांचा तो अधिकार आहे लोकशाहीमध्ये दिलेला, आणि त्याचं काय घडामोडी झाल्या त्याचं स्पष्टीकरण सरकारही देईल. म्हणून त्यांनी विचारण्यापूर्वी सरकारकडे त्याचे उत्तरं असतील.
मुंबई महानगरपालिकेत महापौर निवड प्रक्रियेपूर्वीच आज भाजपचे जे सगळे विजयी उमेदवार आहेत ते त्या ठिकाणी पक्ष कार्यालयात आलेले आहेत आणि मराठमोळ्या पद्धतीने तो संपूर्ण इव्हेंट आज त्या ठिकाणी होतो आहे.
काय?
काय झालं?
जो मराठमोळा सगळं मरा- महाराष्ट्राच्या देशामध्ये अं, महानगर पहिला महानगर बनतोय, त्यामुळे कसा इव्हेंट
मराठमोळ्या वेशामध्ये आज ते महानगरपालिकेत आलेले आहेत.
मराठी बाणा जपण्याचा भाजपने तो प्रयत्न केलेला आहे, चांगली गोष्ट आहे.
आहे?
मराठी माणूस पुन्हा आपल्या चांगल्या उत्साहाच्या वातावरणामध्ये तिथं जातोय, ही मला वाटतं ही आनंदाची बाब आहे. चल,
एक मिनिट सर, हे अर्धा ती एक दुसऱ्या दीड मिनिटाचा कार्यक्रम आहे माझा.
मला थोडंसं पाच मिनिटं.
दीड मिनिटाच्या वर नाही मी नाही, दीड मिनिटाचा तुम्ही.